आजारी असल्याचं कारण सांगितलं जात आहे, आपल्यापर्यंत काही माहिती आहे?
काही संपर्क आहे का?
नाही, मला काय माहिती नाही. ते आजारी आहेत का नाहीत याची मला माहिती
पण ते नाराज आहेत.
पण ज्या ज्या वेळेला अजित पवार असं काही
भुजबळ नाराज आहेत, chhagan bhujbal नाराज आहेत, अं, अजित पवार नाराज आहेत असं बोलतात.
नाही. भुजबळ साहेब नाराज आहेत हे आम्ही ऐकवत आहे, बाकीचे कोणी नाराज आहेत याचा मला माहिती नाही.
काही संपर्कात वगैरे आहेत का?
नाही हो, माझ्या कोण संपर्क, माझ्याशी कोणाचा संपर्क नाही.
मात्र ज्या ज्या वेळेला अजित पवार असं काही काळासाठी अज्ञातवासात जातात किंवा संपर्काच्या बाहेर असतात, अचानक आजारी झाल्याचं सांगतात, त्याच्यानंतर महिनाभराने पंधरा दिवसांनी काहीतरी राजकीय भूकंप होतो. या वेळेला काही तसं घडेल असा आपल्याला अंदाज वाटतो का, किंवा काही वेगळं घडेल असं शक्यता आहे का?
एक पहिलं म्हणजे राजकीय नेत्यांनी अज्ञातवासात गेलं अज्ञातवासात गेलं तर त्याची एवढी चर्चा करण्याची गरज नाही. प्रायव्हसीची गरज असते. इतका काळ प्रचार केल्यानंतर दोन तीन दिवस कोणी सुट्टी घेतली तर त्याच्याविषयी एवढं अखंड तांडव करणं योग्य असं मला वाटत नाही.
पण इतर नेतेही प्रचारात होते, ते असं काही अज्ञातवासात गेले नाही.
तर त्यांचा चॉईस आहे ना, प्रत्येकाला चॉईस आहे कुठं जाऊन प्रचार करायचा, कुठला प्रचार टाळायचा, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे ना, त्याला आपण कंपल्शन का करताय?
कुठली नाराजी आहे?
जर आहे तर तुम्हीच सांगताय ना.
कळत नाही. परवा मोदी साहेबांची सभा झाली त्यावेळेला इतकं जोरदार भाषण, मला वाटतं इतकं सगळे कौतुक करत होते साहेबांच्या भाषणाचं, इतकं जोरात भाषण साहेबांनी त्या ठिकाणी केलं, इतकं मोठं आव्हान त्यांनी त्या ठिकाणी केलं, सगळ्याच विषयावर साहेब त्या ठिकाणी बोललेत आणि मोदीजींना कशासाठी पंतप्रधान करायचं आहे, चारशे पार आपल्याला करायचे हे त्यांनी सांगितलं. मग असं असताना पुन्हा आपण म्हणतात नाराजी आहे, त्यांना अध्यक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे, ते भेटलेत, आमची त्यांची भेट झाली, सगळ्या रणनीतीवर निवडणुकीच्या चर्चा त्या ठिकाणी आम्ही करतो आहोत आणि हा महत्त्वाचा विषय कुठून आला मला कळत नाही. आणि म्हणून अनिल देशमुखांना म्हणा तुम्ही तिथे राहा, नाही तर तुम्हाला काहीतरी अजून वेगळे विचार तुमच्या मनात येतील, तटकरेंची चिंता तुम्ही करू नका.
आणि तटकरेंशी मी पण स्वतः बोललो, ते म्हणाले असं काही नाही, कुणाशीही माझं बोलणं वगैरे झालं नाही. आणि ते तिथे आता पालघरला होते, ते म्हणाले मी तिथे सुद्धा जे आहे मीडियाशी बोलतो.
पण साहेब, अशा पद्धतीनं अनिल देशमुख यांच्यासारख्या जबाबदार माणसानं हे वक्तव्य करणं संभ्रम निर्माण.
आता ते जबाबदार जबाबदार आहेत काय आहे तुम्हाला माहिती, मला तर नाही माहिती जबाबदार किती काय, तुम्ही त्यांना विचारा ना आता.
<laughs> ते किती जबाबदारी तुम्हाला माहित आहे.
अनिल देशमुख अ, यांनी आणखीन एक वक्तव्य केलंय साहेब, अ, की चार जून नंतर आता राष्ट्रवादीमधले अनेक नेते आमच्याकडे येतील, पण आम्ही त्यांना घेणार नाही.
म्हणा तुम्ही तुमचं सांभाळा, काय आमच्याकडेच यायला लोक मागतायत, त्यामुळे ते कशी इकडे येणार आणि तेवढंच फक्त बघा. हा इकडून काय कोणी जाण्याचा काय प्रश्न येत नाही, त्यांनाच यायचं आहे
गिरीश भाऊ याच्यावर.
<laughs> मी तेच सांगितलं.
आणि त्यांच्यासाठी काही जे डिपार्टमेंट राखून ठेवलेले आहेत अजून.